बँकिंग व्यवहारांसाठी बंधनकारक असलेल्या पॅन कार्डमध्ये आता बदल होणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता विरोधी पक्ष ईव्हीएम विरोधात जनआंदोलन उभं करणार आहेत. राज्यातील संशोधक विद्यार्थी हे फेलोशिपपासनं वंचित आहेत. हाँगकाँगमध्ये समलिंगी जोडप्यांना मोठा दिलासा मिळालाय, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. I P एलच्या दिल्ली कॅपिटल्सचा शिलेदार रिषभ पंतनं संघ सोडल्यामुळे मालक पार्थ जिंदाल नाराज आहे. तर खाशाबा चित्रपटाचा वाद आता कोर्टात पोचलाय. दिग्दर्शक नागराज मंजुळेंना कोर्टानं समन्स बजावलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सत्तावीस नोव्हेंबर, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पॅन कार्डमध्ये मोठा बदल होणार आहे त्याबद्दल. पॅन कार्ड धारकांसाठी मोठी अपडेट आलेली आहे. लवकरच पॅन कार्ड बंद होणार आहे. त्याऐवजी नवं पॅन कार्ड काढावं लागणार आहे. पण हे सगळ्या पॅन कार्ड्स बाबत होणार नसून काही ठराविक लोकांनाच पॅन कार्ड बदलावं लागणार आहे. याबद्दलचा अध्यादेश भारत सरकारनं काढलेला आहे. पण हा नेमका बदल काय असणार आहे जाणून घेऊयात. भारत सरकारनं पॅन टू पॉईंट ओच्या नवीन आवृत्तीला मंजुरी दिली आहे. यामुळे देशातील सुमारे अठ्ठ्याहत्तर कोटी लोकांना आता त्यांचं पॅन कार्ड बदलावं लागणार आहे. या बदलाचा मुख्य उद्देश करदात्यांच्या काही गोष्टी सुलभ करणं असाच आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या अपडेटबाबत माहिती देताना सांगितलंय की पॅन कार्डची नवीन आवृत्ती नव्या फीचर्सनी सुसज्ज असणार आहे, पण तुमचा पॅन क्रमांक तोच राहणार आहे. या कार्डवर आता एक क्यू आर कोड दिला जाणार आहे, ज्यामध्ये तुमची सगळी माहिती असणार आहे. त्याचा वापर करून आयकर भरणं किंवा कंपनी रजिस्टर करणं किंवा बँक खातं उघडणं हे सोपं होणार आहे. पॅन कार्डच्या अपग्रेड व्हर्जनसाठी सामान्य माणसाला काहीही करण्याची गरज नाहीये. यासाठी तुम्हाला कोणतेही अर्ज करण्याची गरज नाही किंवा कोणतंही शुल्क आकारलं जाणार नाहीये. देशातल्या ज्या अठ्ठ्याहत्तर कोटी लोकांना पॅन कार्ड जारी करण्यात आले आहेत त्यांना विभागाकडनंच नवीन पॅन कार्ड पाठवलं जाणार आहे. पॅन कार्डचं तंत्रज्ञान पूर्णपणे अपग्रेड केलं जाणार आहे. यामध्ये सर्व प्रकारच्या व्यवसायांची ओळख आणि नोंदणी सुलभ करण्यासाठी विशेष वैशिष्ट्य समाविष्ट केली जातील. पॅन संबंधित सर्व सेवांसाठी एकात्मिक व्यासपीठ तयार केलं जाईल. वापरकर्त्याचा डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी नवीन पॅन कार्डमध्ये सुरक्षा वैशिष्ट्य सुद्धा असणार आहेत, ज्यामुळे फसवणुकीच्या घटना टाळता येतील.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे, विधानसभा निवडणुकीत मोठा पराभव झाल्यानंतर याला ईव्हीएम मधला घोटाळाच जबाबदार आहे असा दावा करत विरोधकांनी ईव्हीएम विरोधात जनांदोलन उभारण्याचा निर्णय घेतलाय. याबद्दल वाय बी चव्हाण सेंटर इथं झालेल्या बैठकीत राष्ट्रवादीच्या नेत्यांनी ईव्हीएम विरोधातील नाराजी व्यक्त करत आंदोलनाचा इशारा दिलाय. यावेळी आव्हाड म्हणाले की देशात सध्या लोकशाही आणि विरोधक संपवण्याचा प्रकार सुरू आहे. भारताचा रशिया होणार आहे. रशियात राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी त्यांच्या विरोधकांना अशाच प्रकारे संपवलंय. हेच भारतातही होऊ शकतंय. त्यामुळे ईव्हीएमच्या विरोधात आपण लढलं पाहिजे. तसंच हा प्रकार फक्त राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल घडला नाहीये, तर सर्वच विरोधी पक्षांबाबत अशी परिस्थिती आहे. त्यामुळे सर्व विरोधी पक्षांना बरोबर घेऊन ईव्हीएमच्या विरुद्ध जनांदोलन उभं करण्याची गरज आहे. दिल्लीत ज्या पद्धतीनं शेतकरी आंदोलन झालं अशाच प्रकारे आंदोलन करण्याची आमची तयारी असल्याचं आव्हाडांनी यावेळी सांगितलं. या सर्व प्रकरणात शरद पवारांनी जयप्रकाश नारायण यांसारखी भूमिका घेऊन देशात बदल घडवला पाहिजे अशी अपेक्षाही आव्हाडांनी व्यक्त केली. खासदार अमर काळे म्हणाले की विधानसभेला लागलेला निकाल हा चुकीचा आहे. आमच्या मतदारसंघात काय बाय गडबडी झाल्या आहेत याची माहिती आम्ही शरद पवारांना दिली आहे. तसंच सर्व पक्षांनी ईव्हीएम विरोधात एकत्र आलं पाहिजे. सरकार विरोधात लोक असताना अशी लाट येऊ कशी शकते असा सवालही त्यांनी उभा केलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे संशोधन कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या फेलोशिप बाबतची. विधानसभा निवडणुका तोंडावर असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बार्टी, सारथी आणि महाज्योतीच्या पीएचडी संशोधक विद्यार्थ्यांना सरसकट शंभर टक्के फेलोशिप मंजूर करण्याचे निर्देश दिले होते. मात्र आतापर्यंत एक रुपया सुद्धा संशोधक विद्यार्थ्यांना मिळालेला नाहीये. त्यामुळे घोषणा तर केली पण फेलोशिप कधी देणार असा संतप्त सवाल संशोधक विद्यार्थ्यांतर्फे विचारण्यात येतोय. याविषयी सकाळच्या प्रतिनिधींनी या विद्यार्थ्यांशी संपर्क साधला. यावर त्यांनी आपल्या समस्या सांगताना म्हटलंय की संशोधनासाठी खर्च करण्याऐवजी फेलोशिपसाठी संघर्ष करण्यात आमची मौल्यवान दोन वर्ष गेली आहेत. शासनानं निर्देश दिल्यानंतर आशा होती की फेलोशिप लवकर मिळेल, मात्र या संस्थांनी संशोधक विद्यार्थ्यांना केवळ कागदपत्र आणि प्रतिक्रियेतच अडकवून ठेवले. त्यामुळे विद्यार्थ्यांचा मौल्यवान वेळ वाया न घालवता शासनानं तत्काळ सर्व विद्यार्थ्यांची फेलोशिप रक्कम वर्ग करावी. अनेक जाचक अटींमुळे सुद्धा विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. संशोधक विद्यार्थ्यांना त्यांची उपस्थिती बंधनकारक करण्यात आलेली आहे. अनेक विद्यार्थी आंदोलनात सामील होते, त्यामुळे ते उपस्थित राहू शकलेले नाहीत. त्यामुळे ही अट शिथिल करावी आणि दोन वर्षांची उपस्थिती ग्राह्य धरावी अशी मागणी या विद्यार्थ्यांतर्फे करण्यात येते. यांसह कागदपत्र प्रक्रियेच्या यादीत नसलेली कागदपत्र जमा करण्यासाठी वारंवार सांगण्यात येत आहे. त्यामुळे सुद्धा विद्यार्थी हतबल झाले आहेत.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे हाँगकाँगमध्ये समलिंगी जोडप्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय तिथल्या सुप्रीम कोर्टानं दिलाय त्याबद्दल. समलिंगी जोडप्यांना समान वारसा अधिकार आणि गृहनिर्माणात मिळणारा अनुदानाचा हक्क देणारा न्यायालयाचा निकाल हाँगकाँगमधल्या सुप्रीम कोर्टानं मंगळवारी कायम ठेवत सरकारची याचिका फेटाळली. हा निकाल इथल्या L G B T Q समुदायाच्या दृष्टीनं मोठा विजय मानला जातोय. हाँगकाँगमधल्या गृहनिर्माण विभागाची धोरणं आणि वारसा हक्काबाबतचे कायदे यांद्वारे परदेशात लग्न केलेल्या समलिंगी जोडप्यांना मिळणाऱ्या भेदभावाच्या वागणुकीला आळा घातला जाणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी. साधारणपणे सव्वा दोन वर्ष मुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज अखेर आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत त्यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे राजीनामा सोपवला आणि आता नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होईपर्यंत ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहणार आहेत. राज्याच्या विधानसभेचा कार्यकाळ सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला संपलाय, त्यामुळे शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे I P एलच्या ऑक्शनची. I P एलच्या नुकत्याच झालेल्या ऑक्शनमध्ये दिल्ली कॅपिटल्सनं जेव्हा रिषभ पंतला रिलीज करण्याचा निर्णय घेतला तेव्हा सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. त्याच्या या निर्णयावर दिल्ली कॅपिटल्सचे सहमालक पार्थ जिंदाल यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटलंय की तू माझा भाऊ होतास आणि राहणार. मी तुला कुटुंबातल्या सदस्यासारखं वागवलं. तू जाण्याचा निर्णय घेतल्यानं मला दुःख झालंय. दिल्ली कॅपिटल्समधलं तुझं स्थान कायम राहील अशी आशा आहे. एक दिवस तू पुन्हा संघात येशील. तू दिलेल्या अविस्मरणीय आठवणींसाठी आभार आणि जा, जग जिंकून ये. दिल्ली कॅपिटल्सला सोडून तू जेव्हा अन्य फ्रँचायझीज विरुद्ध खेळशील तेव्हा मी तुझ्यासाठी चीअर करीन. पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. भारताचे पहिले ऑलिम्पिक पदक विजेते कुस्तीपटू खाशाबा जाधव यांचा बायोपिक खाशाबा याचा वाद आता कोर्टात पोचलाय. कॉपीराईट कायद्यानुसार दाखल करण्यात आलेल्या दाव्यामध्ये दिग्दर्शक नागराज मंजुळेंना समन्स बजावण्यात आलेलं आहे. खाशाबा चित्रपटाची मूळ कथा लेखक संजय दुधाणे यांची असताना मंजुळेंनी खाशाबा जाधवांचे पुत्र रणजित जाधव यांच्याशी बेकायदेशीर करार केला, त्यामुळे हा वाद निर्माण झालेला आहे. संजय दुधाणे लिखित ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव हे खाशाबांवरलं पहिलंच आणि एकमेव पुस्तक आहे. या पुस्तकाची विक्रमी पंधरावी आवृत्ती प्रकाशित झाली असून या पुस्तकाला दोन हजार आठ मध्ये सर्वोत्कृष्ट क्रीडा पुस्तकाचा पुरस्कारही मिळालाय. दोन हजार चार मध्ये इयत्ता नववी आणि दोन हजार पंधरा मध्ये इयत्ता सहावीच्या पाठ्यपुस्तकात या पुस्तकातील पाठ समाविष्ट करण्यात आलेला आहे.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.